या ठिकाणी मला वाटतं मागच्या दो दोन वर्षापूर्वी आपण या आदलिंगेच्या मळ्यामध्ये पण एक कार्यक्रम घेतला होता वीरपत वीर पत्नीच्या संदर्भानं. खरं तर भारतामध्ये अशा अनेक अनेक चालीरीती परंपरा होत्या. राजाराम मोहन राय यांनी सतीची प्रथा बंद केली आणि भारताची भूमी ही क्रांतिकारी भूमी आहे आणि म्हणून समाजामध्ये अनावधानानं दुर्दैवानं एखाद्या पतीचं निधन झाल्यानंतर त्या स्त्रीला सन्मान मिळाला पाहिजे ह्या मताचा मी पण आहे. कारण समाजामध्ये जुन्या काळामध्ये शिक्षणाची पद्धत कमी होती, साक्षर निरक्षरतेचे प्रमाण अधिकचं होतं, परंतु ती आता पद्धत बदलली पाहिजे. कारण माणूस म्हणून जीवन जगत असताना स्त्री असो पुरुष असो हा भेद आता दूर केला पाहिजे. अमेरिका, जपान, जर्मनीसारख्या राष्ट्रामध्ये स्त्री हा ते देशाचा मजबूत असा पाया आहे, म्हणून जगाच्या नकाशावर हे सगळे देश ठळकपणे त्या ठिकाणी दिसतात आपल्याला. परंतु दुर्दैवानं आपल्याकडेही काही परंपरा आहेत, काही रूढी आहेत, त्या रूढीसुद्धा आता आपण नष्ट केल्या पाहिजेत. आणि ती सुरुवात आणि ती क्रांती मला वाटतं कमलापूर ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं मागच्या दोन वर्षापासून कमलापूर पंचक्रोशीमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. तुम्ही सगळीजणी, मलाही आई आहे, बहीण आहे, तुम्ही सगळी भगिनी आहात, परंतु तुम्हाला सुद्धा समाजामध्ये एक वेगळा मान सन्मान मिळाला पाहिजे. पतीचं निधन झाल्यानंतर त्या स्त्रीकडे वेगळ्या नजरेनं बघण्याच्या पेक्षा त्यांचं आयुष्यमान वाढलं पाहिजे, त्यांच्या परिवारामध्ये आनंद संचारला पाहिजे आणि आपण सुद्धा त्यांचा एक भागीदार बनलं पाहिजे. मला एक या ठिकाणी नमूद करायचं आहे, एक वेळ पोटाला अन्न देऊ नका, परंतु स्त्रीला सन्मान द्या. कारण उपाशी राहिल्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा हसरा ठेवला तरी समाजाला वाटतं ते उपाशी नाहीत, परंतु पोट भरून जर तुम्ही जर द्वेषानं त्या व्यक्तीकडे बघत असाल तर निश्चितपणानं द्वेषाचं दारिद्र्य आपण या देशातून समाजातून हद्दपार केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आजही ह्या चालीरीती रूढी परंपरा आहेत त्या नष्ट करण्याचं आपण पाऊल उचललं पाहिजे. आणि इथून पुढील कालखंडामध्ये त्यांनाही मगाशीच मला वाटतं आमच्या गोडसे मॅडमनी सांगितलेलं आहे, त्यांचंही पती माझ्या विद्यामंदिर शाळेमध्ये शिक्षक होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला, परंतु त्यांनीही एक स्वाभिमानाने एक संकुल उभा केलेला आहे, शिक्षणाचं एक इथं संस्था स्थापन केलेली आहे. पण मोठ्या धीरानं त्या खचलेल्या नाहीत, सामर्थ्यानं पुढे गेल्या आणि आजही आपल्याला अगदी व्यवस्थितपणाने या ठिकाणी दिसतात. एवढंच मला सूचित करायचं आहे की समाजामध्ये दुर्दैवानं घात होतो, हे आपल्या हातामध्ये नाही. वाढती जीवनशैली, अनेक गोष्टी आहेत. आणि आपण स्त्रियांनी एक ध्यानामध्ये ठेवा की असं कोणी वेगळ्या पद्धतीनं व्यसन करत असेल तर तुम्ही थोडा पायबंद घाला, कारण अशा घटना घडणार नाहीत. जे शक्य आहे ते आपल्या हातामध्ये आहे आणि ते आपण दूर करण्याचा कटाक्षानं प्रयत्न करा. निश्चितपणानं मनीषाताई यांना आज सौभाग्याचं लेणं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी अर्पण केलं. त्यांना भविष्यामध्ये मान सन्मान, सुवासनीसारखा जो प्रोग्राम असतो त्याचीसुद्धा सुरुवात आपल्या पंचक्रोशीतून व्हावी. कारण का सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिबा फुले एवढा मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे. साव अहिल्याबाई होळकर असतील, जिजामाता असेल, छत्रपती शिवराय असेल किंवा अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, एवढी मोठी भूमी महाराष्ट्राची भूमी आहे. आणि या भूमीमध्ये सुद्धा आपण आपल्याच भागातून क्रांती करूया आणि आपल्याच भागातील लोकांना थोडंसं मान सन्मान देऊया, आपल्यामध्ये मिसळण्याची संधी देऊया आणि त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद संचारला पाहिजे. माणूस हा एक नाशवंत घटक आहे. ए टी एमसारखं आपलं जीवन आहे. साठ वर्षाचं ए टी एम कार्ड आहे, त्यातली आपली किती गेली आणि राहिली किती, उरलेल्या ह्या ए टी एमच्या कार्डाप्रमाणे आपण आनंदी जीवन जगूया, चांगलं वागूया, आरोग्य निरोगी ठेवूया आणि प्रत्येकाचा द्वेष न करता त्यालाही सन्मान देऊया. मला इथं बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल इथं अंतःकरणपूर्ण आभार मानतो. आणि मनीषा ताईंना आणि शुभम खरं तर याचा आभार मानायला पाहिजे. मुलगा कसा असावा, अतिशय नम्र स्वभावाचा, शांत स्वभावाचा, मनामध्ये कुठलंही काही नाही, अतिशय हळव्या मनाचा हा शुभम डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या कामाने तो खरोखर प्रेरित झालेला आहे. आम्ही बघतोय सातत्यानं आपला परिवार सांभाळत तो परिवाराचा गाडा चालवतो. निश्चितपणानं आम्ही ग्रामपंचायतीला विनंती करणार आहे, त्यालासुद्धा एक घरकुलाचं कामकाज असेल ते पूर्ण होईल आणि लोकवर्गणीतून दोन हजार पाच हजार असो त्याला घर बांधण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.